आज खूप धैर्यशील भैया यांचा विजयी झाले त्याबद्दल आनंद होतो आहे. आणि ज्या लोकांनी ज्यांना आम्ही तालुक्यातून निवडून दिलं होतं किंवा माढा लोकसभा मतदारसंघातून रणजित निंबाळकरांना निवडून दिलं होतं, त्यांनी आमच्याशी गद्दारी केली आणि त्याचा प्रायश्चित त्यांना आज या ठिकाणी भोगावं लागतं आहे. धैर्यशील भैया विजयी झाली, प्रणितीताई विजयी झाल्या, याबद्दल खूप आनंद होतो. दोघांचं अभिनंदन करतो.
अपेक्षित मतं पडलेली वाटतात का? मतं अपेक्षित पडल्यासारखं वाटतात का?
अपेक्षित आहे, थोडे कमीच असतील पण आहे. अपेक्षित धरलं जो आपण अटीतटीचं इलेक्शन असतं आहे आणि अशा वेळी जे अंदाज केलेला होता त्या अंदाजाप्रमाणे या ठिकाणी मताधिक्य मिळालेलं आहे.
सातपुतेचा पण इकडे पराभव होतो, काय सांगताल?
त्यांनी इकडे उभाच राहायला नको होतं. त्यांना अगोदर कल्पना दिलेली होती की इकडे तुम्ही उभं राहू नका म्हणून आम्ही कल्पना दिली होती, पण ते उभं राहिले. पक्षाचा आदेश म्हणा, स्वच्छता इच्छेप्रमाणे या ठिकाणी उभं राहिले, त्याचं प्रायश्चित्त ते भोगतायत. पुढच्या सर्व जिल्ह्यातल्या निवडणुका या अतिशय चांगल्या आणि समाधानकारक किंवा पोषक अशा ह्या विजयामुळे राहणार आहेत आणि त्यामध्ये विजयी नक्की या ठिकाणी मोहिते पाटील पॅनल किंवा मोठे विजयदादा यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असेल किंवा इतर जे इलेक्शन असतील त्याच्यामध्ये नक्की यश या ठिकाणी लाभणार आहे.
या विजयानंतर मोहिते पाटील गटाला पुन्हा एकदा जी विजयदादांच्या काळात जी उभारी होती, जो गट तुमचा बांधलेला होता तो गट पुन्हा एकदा एकजूट होणार का, एकजूट करणार का
आता पुन्हा पूर्वीप्रमाणे विजयदादांचं नेतृत्व या ठिकाणी होतं, जिल्ह्यामध्ये होतं, परंतु काही काळासाठी दादा शांत राहिलेले होते.
जिल्ह्यात होत?
त्यामुळं नेतृत्व आपल्याला वाटत होतं की दुसरे नेतृत्व करतायत, पण तसं नाही. दादा फक्त शांत राहिलेले होते काही काळासाठी. पुन्हा या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं विजयी झाल्यानंतर नक्कीच त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये पुढच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये नक्की यश लाभणार आहे.
विजयदादा पुन्हा सोलापूर जिल्ह्यासाठी पुढाकार घेणार, विजय प्रत्येक विकासात दादांचा हात असणार.
आज पूर्वीपासून दादांचं नेतृत्व जिल्ह्यामध्ये होतं, आतासुद्धा नेतृत्व होतंच, परंतु आता ह्या विजयामुळं दादा पुन्हा यामध्ये सक्रिय होणार ह्याच्यामध्ये काही शंका घ्यायचं काय बाळगायचं काय कारण नाही. पुन्हा यामध्ये वास्तविक पाहता दादांच्यामुळंच हे इलेक्शनमध्ये धैर्यशीलभाई यांनी भाग घेतलेला होता किंवा सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी धैर्यशीलभाई यांनी निवडणुकीला उभा राहिलेले होते. दादांनी त्याला संमती दिली आणि विजयी झाली. सर्वांचा आनंद आहे, सर्वांची साथ लाभली. सर्व मतदार बंधू भगिनींनी या ठिकाणी मतदान चांगलं केलं. या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी धैर्यशीलभाई उभा राहिलेले आहेत. सर्वांनी मतदान केलं, सर्वांचं सहकार्य यामध्ये, सर्व पक्षांचं सहकार्य आहे. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी, शरद पवार साहेब पक्ष, त्याचबरोबर उद्धव साहेब ठाकरे शिवसेना गट, या सर्वांनी या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी चांगलं सहकार्य आणि पूर्ण झोकून घेऊन या ठिकाणी मतदान वाढेल कसं प्रचार केला, त्याच्यामध्ये यशस्वी सर्व झालेले आहेत. हा विजय खरं सर्व पक्षाचा आहे, सर्व मित्र पक्षांचा, त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व नेते मंडळीचा या ठिकाणी या ठिकाणी यश लाभलेलं आहे. त्याचा या ठिकाणी प्रत्यय आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वांचा प्रयत्न आहे, सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, थांबतो.
सोलापूर जिल्ह्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा एकदा पूर्वीसारखं मोहिते पाटलांचा झंझावत पाहायला मिळणार?
जरूर पाहायला मिळेल, जरूर पाहायला मिळेल.